त्या सखाराम बाईंच्या नाटकाने मी फार प्रभावित झाले फार फार प्रभावित झाले आणि त्यातल्या मराठीने सुद्धा आणि त्यातल्या मराठीच्या प्रत्येक शब्दाचा ऍक्सेंट आणि तो जी फक्त आहे सुद्धा भारी जबरदस्त आहे मला सतत इथे राजकारणी आलेत असं म्हणून माझ्यावर बऱ्याचदा अन्याय केला जातो असं सतत वाटत राहतं कारण मी स्वतःला अजूनही मी चळवळीतली आहे असं समजणाऱ्यांपैकी आहे राजकारणातला जो बनसुकेपणा रुजायला हवा तो अजूनही रुजत नाहीये तो खरं रुजला पाहिजे कारण तो रुजत नाही त्याच्यामुळे माझी बऱ्याचदा अडचण होते की मला ते त्याच्यासारखं इतकं चांगलं गुळगुळीत बोलता येत नाही <laughs> परंतु <laughs> भाषिक राज्याच्या संकल्पनेच्या संबंधाने जेव्हा आपण काही मांडणी करायला घेतो त्यावेळेला एकूण आपल्या भारताची जी स्थिती होती ज्या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये अनेक जाती धर्म भाषा प्रांत आणि भाषा नाही तर त्या पुन्हा बोलीभाषा म्हणजे एकट्या महाराष्ट्राचा विचार केला आणि महाराष्ट्रातल्या मराठीचा विचार केला तर आज घडीला महाराष्ट्रात किमान साठ बोली भाषा बोलल्या जातात ज्या साठ बोली भाषांमध्ये अहिराणी असेल वराडी असेल मराठवाडी असेल दर बारा कोसाला भाषा बदलत जाते सध्या आम्ही आमच्या मराठवाड्यातली भाषा म्हणजे इकडे पुण्यात आल्यानंतर इकडे आणि आम्हाला ते जमत नाही आम्ही बोलणारी आहोत परंतु आम्हाला आमच्या भाषेबद्दल फार आपुलकी वाटते आणि मी एकदा कौतिकराव ठाले म्हटलं की सर आमची भाषा जगली पाहिजे आमच्याकडचे शब्द जगले पाहिजेत आणि आम्ही त्या भाषेला जगवण्याचा आमच्या परीनं एक उपक्रम सुरू केला तो उपक्रम असा होता काय शासनाचं व्हायचंय ते होऊ दे आम्ही असं ठरवून घेतलं की ज्यांना तयार केला आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवर फक्त एक शब्द दिला जातो आणि त्या शब्दावर अपेक्षित असणारे इतर प्रति शब्द तुम्ही बोलत राहा मांडत राहा किस्से सांगा प्रसंग सांगा आणि मग आम्ही त्याच्यावर बोलत राहतो याच्यातनं इतकी चांगली चर्चा सुरू झाली की आम्हाला एका एका आता क अक्षर जर म्हटलं तर क अक्षरावर आम्ही मराठवाड्यातल्या किमान बाराशे आणि आता आमचं खूप सुंदर काम त्याच्यावर हे काम बघून महाराष्ट्र साहित्य परिषदेने सुद्धा आता आम्हाला त्याच्यामध्ये अनुदानही देऊ केलं आणि हे काम सगळं संवर्धन करणं आणि याला प्रकाशित करणं याची सुद्धा जबाबदारी घेतली <laughs> म्हणजे हे आम्ही काय करतोय हे सांगण्यासाठी नाही मुद्दा हा आहे की जर आपल्याकडे इच्छाशक्ती असेल तर आपण करूच शकतो हा एक भाग झाला दुसरं असं की जेव्हा भाषिक राज्याचा विचार सुरू झाला आणि सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला तेव्हा नेमकं काय करायचं तर मला असं वाटतं की एकोणीशे अठ्ठेचाळीस ला साधारणतः आपल्याकडे दार कमिशन नेमलेलं होतं आणि या दार कमिशनने सांगितलं की भाषिक राज्य निर्माण झाली पाहिजे आणि भाषिक राज्यांची काही मांडणी आपल्याकडे बेसिक झाली पाहिजे परंतु दार कमिशनने ज्या शिफारशी केल्या होत्या त्या शिफारशी बऱ्याचशा रुचल्या नाही किंवा त्या तिथल्या दोषमुक्तही वाटल्या नाही त्यामुळे दार कमिशनच्या ज्या काही होत्या त्या गेल्या पुन्हा एकदा भाषिक राज्याच्या संबंधाने चर्चा सुरू झाल्या आणि या संबंधाने आपल्याकडे फाजल अली आयोग आला ज्याचे अध्यक्ष होते आणि त्याच्या मेंबरशिप मध्ये पंडित हृदयनाथ कुंद्रूजी आणि के एम पन्नीकरजी होते आणि या लोकांनी मिळून भाषिक राज्य कसं असलं पाहिजे किंवा भाषावार प्रांतरचना काय या असावी याची मांडणी केली आणि भाषावार प्रांतरचनेचा परिणाम म्हणून साधारणतः एकोणीशे त्रेपन्न छप्पन्न त्रेपन्नच पहिलं राज्य आपल्याकडे आलं होतं ते तेलुगू भाषिक राज्य आंध्र प्रदेश आलं आणि त्यानंतर एक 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 एक, एक भाषा राज्य तयार होत महाराष्ट्र तयार व्हायला बऱ्याच काळ एकोणीसशे अडुसष्ट ला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याकडे आलं आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणतोय किंवा राष्ट्रीय शिक्षण एज्युकेशन पॉलिसी किंवा आहे पहिल्यांदा त्रिभाषा सूत्र मांडले अर्थात हे त्रिभाषा सूत्र काय होतं हे फार विचार करण्यासारखं आहे या त्रिभाषा सूत्रामध्ये अनुसृष्टाच्या सूत्रामध्ये सांगितलेलं होतं कि प्रत्येक शाळांमधून तीन भाषा विद्यार्थ्यांना शिकवल्या जाव्या पण त्या भाषा शिकवताना मुळात इतर कुठलीही भाषा मुलाला यायची असेल तर आधी पहिल्यांदा त्याला त्याची मातृभाषा निघाली पाहिजे कारण अमुक एका शब्दाला काय म्हणतात हे कळण्यासाठी आधी त्याला त्याच्या मातृभाषेत काय म्हणतात हे कळलं पाहिजे उदाहरणार्थ माझी सात वर्षाची लेख आता माझ्या सोबत आलेली आहे आणि मी तिला असं खूप सांगते की की अं नाही मम्मा तू तुझी लहानपणीची गोष्ट सांगणार तर अगं आम्ही ना कंदील लावून अभ्यास करायचो आम्ही चिमणीने अभ्यास करायचो चिमणी म्हणजे काय असत नाही कंदील म्हणजे काय असत नाही अगं गावच्या शाळेला चालत जायचो तर पानधन कशाला म्हणतात तर तिला गाव पांधन कळत नाही तिला गावाची वेस कळत नाही आणि म्हणून एक एक गोष्ट तिला कळली पाहिजे म्हणून मी माझा प्रयत्न की तू या ठिकाणी की याला पांढर म्हणतात याला चूल म्हणतात याला घागर म्हणतात याला वत्तल म्हणतात याला चुलवण म्हणतात अशा कितीतरी गोष्टी आणि आता काल आम्ही पुन्हा एकदा त्या जंगलामध्ये गेलो आणि मी तिला म्हटलं की हे बघ हे बघ हे जे हरि नाही ना हे दुर्मिळ असत तर दुर्मिळ म्हणजे काय आता तिला दुर्मिळ कळत नाहीये मला समजतच नाही की तिला दुर्मिळ अगं म्हणजे जी गोष्ट सहजासहजी सापडत नाही ना दिसत नाही ना आपण त्याला का <laughs> रिअरिस्ट शब्द शिकायला मला बारावी उजडावी लागली आता <laughs> ह्याचं मी कौतुक करावं की दुःख मानावं माझ्याने माझ्या रिअलिस्ट करत आणि दुर्मिळ करत नाही पण हे वाईट आहे की तिला तिची भाषा येत नाही ही भाषा शिकवली गेली पाहिजे त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं त्रिभाषा सूत्रामध्ये की पहिली भाषा ही त्या त्या राज्याची मातृभाषा असली पाहिजे पहिली भाषा दुसरी भाषा शिकवताना जी सगळ्या देशभरात बोलली जाऊ शकते आणि देशभरातल्या कुठल्याही राज्यांमध्ये गेल्यावर मला तुमच्या विचारांची मतांची भावभावनांची आदान प्रदान करता येऊ शकते अशी भाषा अर्थात ती हिंदी बोलावी आणि तिसरी भाषा जगाकडे उघडणारी ज्ञानाची खिडकी म्हणून इंग्रजी हे त्यावेळेला सांगितले परंतु आता ते जे त्रिभाषा सूत्र आहे दोन हजार वीस चे जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आलं त्यात आता परत बदल केला गेला आता त्या बदलात ते असं म्हणत नाही की पहिली भाषा ही मातृभाषा शिकली आता जी दोन हजार वीस ची जी नॅशनल नेश्ट एज्युकेशन पॉलिसी आली त्यात ते असं सांगत की हिंदी शिका <coughs> इंग्रजी पण शिका आणि तिसरी भाषा शिकताना काय करा तुम्ही की एखादी आंतरराष्ट्रीय भाषा शिका म्हणजे मातृभाषा ही त्यांनी अगदीच सोडून दिलेली आहे बरं आता जसं तुम्ही म्हणाला कळत का मला पण असाच सतत प्रश्न करतो सर मंत्र्यांना कळत का कारण माझा अनुभव असा आहे की खरंच यांना काहीच कळत नाही आपल्याकडे तर सगळी येण्याची जत्रा पेड्याचा पाऊस म्हणजे आपला जो कृषी मंत्री असतो त्याला नाही तायला नाही तुला कळत नाही त्याला जोत कळत नाही त्याला चाळ कळत नाही त्याला काय काय डोंगर काय कळत नाही त्याला तरी सुद्धा तो कृषी मंत्री झालेला असतो आनंदी आनंद आहे हाईट किस्सा आहे की कि आपण दारू सिगरेट तंबाखू बिडी सिगारेट याच्यावर नियंत्रण केलं पाहिजे अह त्याच खात्याचा मंत्री सर तिकडे सभागृहात आहे का म्हणून दुसऱ्याला चुनाव काय म्हणजे आपण काय करायचं काय म्हणजे मंत्र्याला मंत्र्याचा आणि त्या खात्याचा खात्यातल्या ज्ञानाचा अर्थ आपल्याकडे काहीच संबंध नाहीये आपलं मंत्रालय सचिवालयातले चालवतात चालवतात हो ते आपल्याला हो काही कळत नाही आणि त्याच्यामुळे जी आर तयार होतो शासन निर्णय तर त्या शासन निर्णयाची जी, जी भाषा असते एका एका स्वल्पविरामाने बदलू शकते हेच मुळात मंत्र्यांच्या लक्षात येत नाही कारण त्यांचं तेवढं भाषिक ज्ञान नाही आता याच्या त्रिभाषा सूत्राच्या संबंधाने एक मंत्री म्हणजे अजून मांडायला दुसरा मंत्री आला आणि दुसरा मंत्री आमच्याशीच हुज्जत घालत होता आणि तो दोन तोसाठी नाही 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 आपण ऐकलं असेल दादा आपण ऐकलं असेल तर ते माझ्याशीच हुज्जत घालायला लागले की म्हणले हे म्हणले ती राष्ट्रीय भाषा आहे मला साहेब असं काय कॉप्या करून पाच झालं मग त्यांना राग आला की मी त्यांना बाबा या चॅनलवर चक्क कॉप्या करून पास झालेलं म्हटलं आता आहेत तर आहेत ना त्याला की नाही मराठी भाषा मानसशास्त्र सांगत की शून्य ते चौदा वर्ष वयोगटातल्या मुलांचं वय वय हे भाषा शिकण्यासाठी सर्व योग्य आहे दुसरीकडे पहिला नीती अं शिक्षण धोरण सांगत की या पहिल्या टप्प्यामध्ये पहिली मातृभाषाच शिकवली गेली पाहिजे आणि आनंद असा आहे की आता हळूहळू इंग्रजी शाळांचं इतकं फॅड वाढत चाललं याच्यामध्ये भांडवलदारांचंही भलं आहे आणि याच्यामध्ये संस्था चालकांचंही भलं आहे राज्यकर्त्यांचं भलं आहे राज्यकर्त्यांचं भलं या अर्थाने आहे की इंग्रजी शाळा नियम लादून घ्यायचे नाही म्हणून अनुदानच मागत नाही त्यामुळे सरकारला बरं वाटतं की आपल्याला अनुदानच मागत नाही तर काय हरकत आहे आपल्याला पैसे द्यायचेच नाहीये ते त्यांचं बिल्डिंग फंड काय पगार बिगार सगळ्या गोष्टी ते स्वतः करून घेतात तर आपल्याला काही अडचण नाही द्या इंग्रजी शाळांना परवानगी पालकांना वाटतंय माझे लेकर मम्मी मा म्हणाले पप्पा म्हणाले <laughs> आणि माझे लेकर का आता थँक्यू पण म्हणतोय आणि असं म्हणतच नाही की पप्पा मला गाडीवर न्या माझे लेकर म्हणते मला लिफ्टच घेऊन ना लिफ्ट द्या हे खुश आहेत आई बाप त्याच्यात खुश आहेत संस्था चालक याच्यात खुश आहे की मला माझी बारे माफ फीस आकारता येऊ शकते माझ्यावर कोणाचंही बंधन नाहीये आणि शिक्षकांना वाटेल त्या पगारावर मी राबवून घेऊ शकतो कारण सॅच्युरेशन प्रचंड आहे ते कितीही कमीतल्या कमी, कमी पगारामध्ये काम करायला तयार आहे म्हणजे सगळेच एकमेकांना सोयीस्कर वादाने समजून घेत आहे किंवा एक सोयीस्कर वादाने वा वादा सगळा कार्यक्रम चाललेला पण अडचण अशी आहे की यामध्ये भाषा मरत चालली आता या भाषेचं मला आधी सुरुवातीला असं वाटायचं ज्यावेळेला मी गावाकडे शिकत होते तेव्हा की इतकं काय करता हे करताय की मराठी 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 तेव्हा मला ठाकरे बिकरेंचा पण राग यायचा कसे काय मराठी मराठी करतात सारखे मग हे एवढं मराठी मराठी करताय सगळंच नेते तर मग ह्यांची पोरं मराठी शाळेत काय टाकत सगळेच नेते मराठी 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 करणार पण यांची पोरं तर कुठे बाबा कुठे शिकायला लागत ऑक्सफर्डला शिकतोय कुठे तर कॅनडाला कॅलिफोर्नियाला इकडे तिकडे पण आता इथे आल्यावर मात्र आम्हाला त्या मराठीची गरज जास्त वाटते जेव्हा आम्ही पुण्यामध्ये बाहेर पडतो आणि साधं आम्हाला जे वाण सामान लागत ते आम्हाला जी चहा साखर तांदूळ रवा दूध काय जी असेल मीठ मिरची लागते आणि आम्हाला एकही एकही म्हणजे सगळीकडे ते आईजी माताजी आणि बालाजी सगळ्या दुकानाने आहे एकही मराठी दुकान आम्हाला सापडत नाही एकदम आपलं मराठीच दुकान शोधून काढायचं जय भवानी नावाचं दुकान असणार आहे आपलं दुकान आहे आज गेल्यानंतर त्या बोला भावी घेतले का गेले काय <laughs> करतोय मग लक्षात येत की इथे मराठी भाषेवर अतिक्रमण होत आता आम्ही जेव्हा आमच्या सोसायटीमध्ये राहतो सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुप मध्ये आम्हीच उपरी असल्यासारखं वाटत कारण ते कंपल्सरी हिंदी आणि इंग्रजीमध्ये संभाषण करतात आणि आमची मराठी त्यांना समजतच नाही फक्त मराठी मरते म्हणूनच नाही तो ही। ही तर मराठी सारखी समृद्ध भाषा दुसरी नाही म्हणूनही मराठी जगली पाहिजे वाचली पाहिजे मराठीतले किती असे शब्द आहेत की पुण्यातल्या लोकांना ते शब्द समजत नाही म्हणजे आमच्याकडे सहज एखाद्या स्त्रीला शिवीवाचक जर असं बोलायचं असेल तर जागा लय आरळ तर आरळ शब्द आरळ शब्दाचा अर्थ कळत नाही कदाचित या सभागृहातल्या अर्ध्या लोकांच्या लक्षात येणार की आरळ शब्द असे कितीतरी शब्द आहेत की हे शब्द जगले पाहिजेत असं वाटते आणि म्हणून आता राहिल्या राजकीय भूमिकेकडे सर तुम्ही मला एवढं जास्त बोलायचं होतं सॉरी म्हणजे तुम्ही सिनियर आहात तुम्ही नियम बोलू शकता लहान तर राजकीय लोकांच्या भूमिका या फक्त म्हणजे तुम्ही यस म्हटलं की आम्ही नो म्हणणार तुम्ही पूर्व म्हटलं की आम्ही पश्चिम म्हणणार अशाच नियमी असतात का तर काही अंशी असतात काही अंश असंही असतं की तुम्ही विरोध केलाय तर आम्ही समर्थन करू तुम्ही समर्थन केलं तर आम्ही विरोध करू असंही असू शकतं मात्र या मुद्द्यावर माझ्या पक्षाने एक फाहाम भूमिका घेतली की त्रिभाषा सूत्र तुम्हाला काय राबवायचे ते तुम्ही साथीचे पूर्ण राबवा आत्तापर्यंत कोणी विसरून दिसून ही मराठी भाषाच आली पाहिजे कारण जर तुम्हाला चौथी पाचवीला हिंदी शिकवायची असेल तर मुळात हिंदीतल्या प्रत्येक शब्दाला काय म्हणतात हे समजून सांगण्यासाठी आधी त्याच्या मदर त्याच्या मातृभाषेमध्ये त्याला आपल्याला समजावून सांगणं जास्त गरजेचं असेल आणि त्यासाठी या पहिल्या तीन वर्षामध्ये मराठी आली पाहिजे मला मी इंग्रजी शाळेत अजिबात नाही मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेली आहे मात्र आत्ता सगळेजण जेव्हा आव तुम्ही फारच छान बोलता तर त्याचं जे सगळं श्रेय आहे ते मराठी भाषेला आहे कारण मराठी भाषा तेवढी चांगली शिकवली गेली तितकी चांगली शब्दसंपदा आमच्याकडे घेत गेली आणि त्याच्यामुळे एकाच वाक्याचे पन्नास अर्थाने निघतील अशी पन्नास वाक्य आम्ही सहजपणे बोलू शकतोय की म्हणून आता समजा माणसाला ते समजून घ्यायला आणि ते अधिक परिणामकारकरीत्या त्याला सांगायला बरं पडतंय या सगळ्यांमध्ये आता कृती कार्यक्रम आखणं मला वाटतं जास्त गरजेचं आहे या कार्यक्रमाचं फलित म्हणून एखादा कृती कार्यक्रम आखला गेला पाहिजे शासन त्यांच्या स्तरावर जेव्हा निर्णय घेईल आपल्या स्तरावर आपण काय निर्णय घेणार आहोत आपल्या स्तरावर आम्ही म्हटलं की छोटी कृती सुरू केली पण आता त्याचा एक मोठा दोन हजार पानाचा संदर्भ ग्रंथ तयार होईल एवढी मोठी संपदा ती ते तयार झाली अशा पद्धतीने काही कृती कार्यक्रम राबवता येतो का एखादा कट्टा आयोजित करता येईल का की ज्या कट्ट्यावर आम्ही महिन्यात एकदा तरी जमू शकू आणि मराठीतल्या एखाद्या शब्दावर एखाद्या वाक्यावर एखाद्या म्हणीवर एखाद्या कलाकृतीवर एखाद्या पुस्तकावर आम्हाला अतिशय सुंदर आणता येऊ शकते किंवा अजून काही वेगळ्या पद्धतीने ही मराठी भाषा संबोधित करता येऊ शकते आणि अशा वेळेला जेव्हा मला आपण बोलवाल त्यावेळेला मी चळवळीतली आहे असं समजून बोलावलं तर मला पण जरा जास्त बरं वाटेल की आहे मी अजून तुमच्याशी नाळ तुटलेली नाही माझी आपण सगळ्यांनी सहन केलं आणि एवढ्या अंधारात अंधारे बोलतायत तरीही नसेल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार सगळ्या या मंचावरच्या सगळ्या सन्माननीय लोकांचे आभार रजाकिले घेते